नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या फिटनेस संदर्भातला, आपल्या आरोग्य संदर्भातला एक खूप महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. साखर आहारातून कमी करण्यासाठीच्या सोप्या युक्त्या कुठल्या कुठल्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. साखर आपल्या आरोग्यासाठी फारशी चांगली नाही हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण ती आपल्या खाण्यातून कमी कशी करायची, आहारातून ती कमी करण्यासाठी नेमक्या कुठल्या कुठल्या गोष्टी करायच्या हे आपल्याला माहिती नसतं. बऱ्याच वेळेला खूप सारे प्रयत्न करूनसुद्धा आपल्याला साखर सोडणं किंवा साखरेचं आहारातलं प्रमाण कमी करणं शक्य होत नाही. तर यामागची कारणं काय आहेत हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. जे लोक फिटनेस कॉन्शियस आहेत, जे लोक त्यांच्या वेट लॉस जर्नीवरती आहेत किंवा जे लोक प्री डायबेटिक आहेत, अशा लोकांसाठी तर आजचा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह होणारच आहे. पण त्याचबरोबर अशा लोकांनासुद्धा ज्यांना कसलाही त्रास नाही पण तरीसुद्धा आहारातून साखरेचं प्रमाण कमी करणं ज्यांना गरजेचं वाटतं त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण याबाबतच्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. साखर कमी करत असताना आपल्याला कसलाही त्रास होणार नाही, त्याचे कुठलेही साईड इफेक्ट्स आपल्याला जाणवणार नाहीत आणि लाँग टर्ममध्ये ही गोष्ट सुरू ठेवणं आपल्याला सहज शक्य होईल. यासाठी आपल्याला या आठ टिप्स खूप महत्त्वाच्या ठरणार आहेत. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. नंबर एक, सगळ्यात पहिली महत्त्वाची टिप म्हणजे त्याचं प्रमाण आपल्याला हळूहळू कमी करायचं आहे. साखर आहारातून पूर्णपणे एकदम बंद करायची नाही. बरेच लोक ही चूक करतात, साखर घ्यायची पूर्णपणे एकदमच बंद करतात आणि त्यामुळं पुन्हा चार दिवसामध्ये गोड खाण्याचे क्रेविंग्स व्हायला लागतात, काहीतरी गोड खाण्याची इच्छा मनात पुन्हा दुपटीनं निर्माण व्हायला लागते आणि मग अशा वेळेला आपला निश्चय ढळून जातो आणि मग साखर बंद करायची आणि पुन्हा चार दिवसांनी सुरू करायची, हे सायकल असंच सुरू राहतं. तुमच्यापैकी सुद्धा बऱ्याच लोकांनी ही चूक केलेली असण्याची शक्यता आहे. त्यामुळं तुम्हाला जर ही गोष्ट दीर्घकाळापर्यंत टिकवून ठेवायची असेल तर अशा वेळेला साखरेचं आहारातलं प्रमाण हे एकदम बंद न करता ते हळूहळू ग्रॅज्युअली त्याचा इंटेक आपण कमी करत आणायला हवा. हे ट्रान्झिशन इझियर व्हावं आणि लाँग टर्ममध्ये टिकून राहावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा प्रवास टप्प्याटप्प्याने आपण करायला हवा. ग्रॅज्युअली त्याचा इंटेक आपल्याला रिड्यूस करायला हवा, कमी करायला हवा. साखर ज्या वेळेला आपण आहारातून कमी करतो किंवा पूर्णपणे बंद करतो त्यावेळेला आपल्या शरीरात आपल्याला त्याची काही लक्षणंसुद्धा दिसायला लागतात, जसं की थोडंसं गरगरल्यासारखं होणं, चक्कर आल्यासारखं होणं, थोडंसं नॉशिएटिंग फील होणं म्हणजेच मळमळ झाल्यासारखी वाटणं किंवा एकदम थकल्यासारखं वाटणं किंवा एनर्जी फ्लक्च्युएशन्स जाणवणं, मानसिक दृष्टीनं सुद्धा काही सिम्पटम्स आपल्याला जाणवतात, जसं की थोडंसं डिप्रेस्ड फील होणं, मूड स्विंग्स होणं, इरिटेबिलिटी होणं, झोपेचे पॅटर्न्स आपले बदललेले आपल्याला जाणवतात, अँझायटी किंवा थोडासा नर्व्हसनेस किंवा थोडासा रेस्टलेसनेस म्हणजे थोडासा अस्वस्थपणा जाणवणं, मन एकाग्र करण्यामध्ये काही ना काही अडचणी निर्माण होणं, यासारखे सिम्पटम्स आपल्याला सुरुवातीचे काही दिवस जाणवत असतात. आणि त्यामुळं सडन जर आपण त्याचा इंटेक कमी केला तर हे सिम्पटम्स खूप जास्त प्रमाणात आपल्याला जाणवतात आणि त्यामुळं मग आपला जो संकल्प आहे, आपला जो निश्चय आहे तो आपण कंटिन्यू ठेवण्यामध्ये अनसक्सेसफुल होतो. त्यामुळं सगळ्यात पहिली महत्त्वाची टीप म्हणजे साखर आहारातून एकदम पूर्णपणे बंद न करता त्याचं प्रमाण हळूहळू कमी करत करत टप्प्याटप्प्याने आपल्याला ती बंद करायची आहे किंवा त्याचं प्रमाण कमी करायचं आहे. आता पाहूयात नंबर दोन आणि दुसरी महत्त्वाची टीप, आणि ती म्हणजे आपल्या आहारातल्या हिडन शुगर्सचा आपण शोध घ्यायला हवा. आता म्हणजे नेमकं काय, तर आपल्या आहारामध्ये आपण असे अनेक पदार्थ घेतो की ज्यामध्ये साखर आहे हेच आपल्या लक्षात येत नाही. बरेच लोक म्हणतात आम्ही कुठलाही गोड पदार्थ खात नाही, आम्ही फक्त चहा किंवा कॉफी घेतो. बऱ्याच लोकांना असं वाटत असतं की साखर बंद करायची म्हणजे चहा किंवा कॉफीमध्ये आपण जी साखर घालतो ती बंद करायची किंवा आपण जे गोड पदार्थ खातो ते बंद करायचे. बरेच लोक असं म्हणतात की आम्ही गोडाचं काहीही खातच नाही, पण असं म्हणणं म्हणजे या गोष्टीकडे खूप सुपरफिशियली पाहणं. आपल्या आहारामध्ये आपण ज्या ज्या गोष्टी घेतो त्याच्यामध्ये अनेक वेळेला हिडन शुगर्स असतात, जसं की फ्रूट ज्युसेस आहेत, bakery products, ice cream, cakes, pastries, flavoured drinks, cold drinks, soda, वेगवेगळ्या प्रकारचे sauces, processed food, instant foods आणि बऱ्याच प्रकारच्या ओटमील्समध्ये सुद्धा आपल्याला हिडन शुगर्स पाहायला मिळतात. या आणि यासारख्या गोष्टी आपण आपल्या आहारामध्ये कधी घेतो, किती वेळा घेतो, त्याचं प्रमाण किती असतं याकडे सुद्धा लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. आता पाहूयात नंबर तीन आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे गोड खाण्याची आपली जी वेळ आहे ती आपण थोडीशी ट्रिकीली हँडल करायला हवी. दिवसभराच्या काही विशिष्ट स्पेसिफिक वेळेला आपल्याला गोड खावंसं वाटत असतं. बऱ्याच लोकांना जेवणानंतर गोड खावंसं वाटतं, काही लोकांना संध्याकाळची जी भूक असते त्यावेळेला काहीतरी गोड खावंसं वाटत असतं, किंवा बऱ्याच लोकांना अधेमध्ये सुद्धा गोड खायला आवडतं. तर अशी आपली कुठली तरी स्पेसिफिक वेळ आहे का याचा आपण शोध घ्यायला हवा आणि ही जी वेळ आहे ती थोडीशी लक्षपूर्वक आणि ट्रिकीली आपल्याला हँडल करायला हवी. या वेळेला आपल्याला गोडाऐवजी काही हेल्दी ऑप्शन्स निवडायला हवेत, जसं की फ्रूट्स आपल्याला या वेळेला घेता येतात, नट्स आपल्याला घेता येतात, सुकामेवा किंवा पौष्टिक बिया आपण या वेळेला घेऊ शकतो, चणे फुटाणे, चिरमुरे घेता येतात, मखाणे, शेंगदाणे, दही आपण घेऊ शकतो किंवा पातळसर ताक आपल्याला घेता येतं. लीन प्रोटीन्स किंवा होल ग्रेन्स आपण अशा वेळेला आपल्या आहारामध्ये घेऊ शकतो. जे लोक नॉन व्हेजिटेरियन आहेत ते एग्स घेऊ शकतात, ओटमील तुम्ही घेऊ शकता, काही प्रकारची फळं आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करता येतील आणि त्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू अजून आपल्याला वाढवता येते. किंवा आईस्ड ब्लॅक टी आपल्याला घेता येतो, हर्बल टी आपल्याला घेता येतो. यासारखे वेगवेगळे ऑप्शन्स आपण स्वतःसाठी निवडायला हवेत. आता पाहूयात नंबर चार आणि चौथी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे फूड लेबल्स आपण अगदी केअरफुली वाचायला हवेत. कुठलाही पदार्थ ज्या वेळेला आपण विकत घेतो तर त्यावरची एक्सपायरी डेट आपण बघत असतो, त्याचसोबतच आपल्याला त्याच्यामधले कंटेंट काय काय आहेत हे सुद्धा वाचून पाहायला हवं. त्या फूड लेबल्सवरती ॲडेड शुगर असं लिहिलेलं आहे का याचा आपण शोध घ्यायला हवा. जर तुम्ही फूड लेबल्स अगदी केअरफुली वाचायला सुरुवात केली तर साखरेची अनेक वेगवेगळी नावं तुमच्या हळूहळू लक्षात यायला लागतील. जसं की सुक्रोज आहे, ग्लुकोज आहे, fructose, maltose, dextrose, corn syrup, cane sugar, honey, corn sweetener, molasses या सगळ्याचा अर्थ शुगर असाच आहे. खरं तर ही ग्राहकांची फसवणूकच आहे. त्यामुळं अशा वेळेला आपण आपल्या आरोग्याच्या बाबतीत जागरूक होणं हे महत्त्वाचं आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या वेळेला एखादा पदार्थ आपण विकत घेतो, समजा तुम्हाला बिस्किट्स विकत घ्यायचे आहेत, दोन सारखे वेगवेगळ्या कंपनीजचे सिमिलर प्रोडक्ट्स जर तुम्ही बघितले तर त्यातल्या ज्यामध्ये शुगर कंटेंट कमी आहे तो पदार्थ आपण निवडायला हवा, कारण आपल्याला आपल्या आहारातलं साखरेचं प्रमाण कमी करायचं आहे. शुगर is addictive. हे ॲडिक्शन कमी करण्यासाठी आपल्याला त्याचं प्रमाण हळूहळू कमी करत आणणं खूप गरजेचं आहे. जसजसं तुम्ही साखरेचं आहारातलं प्रमाण कमी करत आणाल तसतसे शुगरचे क्रेविंग्ज आपले चांगल्या प्रमाणात कमी होत जातात. आता पाहूयात नंबर पाच आणि पाचवी महत्त्वाची टिप, आणि ती म्हणजे बऱ्याच वेळेला आपण आपल्या खाण्यामध्ये विनाकारण गरज नसताना सुद्धा साखर ॲड करत असतो, तर याकडे सुद्धा लक्ष देणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक पदार्थाची त्याची त्याची एक चव असते आणि प्रत्येक पदार्थामध्ये साखर ॲड करणं गरजेचं नसतं. साखर ॲड केल्यामुळं त्या पदार्थाची चव एन्हान्स होते, वाढते असं आपल्याला वाटतं आणि त्यामुळं अनावश्यक वेळेला सुद्धा साखरेचा वापर केला जातो. उदाहरणार्थ कोशिंबीर बनवताना किंवा सूप बनवताना किंवा लिंबू पाणी बनवताना, सरबत, ताक, दही यामध्ये सुद्धा आपण साखर ॲड करत असतो. बऱ्याच वेळेला उपमा, उपीट, पोहे या पदार्थांमध्ये सुद्धा साखरेचा वापर सढळ हाताने केला जातो. आपल्या रोजच्या जेवणातली आमटी किंवा वरण हे सुद्धा गोडसर घेण्याची सवय बऱ्याच लोकांना असते. पदार्थाची चव वाढवण्यासाठी, एन्हान्स करण्यासाठी इतर अनेक वेगवेगळे मसाले किंवा इतर अनेक वेगवेगळे ऑप्शन्स, जसं की चाट मसाला आहे किंवा धण्या जिऱ्याची पावडर आहे, हिंग जिऱ्याची पावडर आहे किंवा काळी मिरीची पूड, कोथिंबीर, पुदिना यासारख्या गोष्टींचा आपल्याला वापर करता येतो. आमचूर पावडर आपण वापरू शकतो, अनारदाण्याचा आपल्याला वापर करता येतो. यासारख्या वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला वापरता येतात. त्याची चव आपल्याला वेगळ्या प्रकारे एन्हान्स करता येते. या आणि यासारख्या वेगळ्या चवीची आपल्या टेस्ट बड्सनासुद्धा हळूहळू छान सवय होऊन जाते. आता पाहूयात नंबर सहा आणि सहावी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे साखरेऐवजी आम्ही गूळ वापरू शकतो का? हा प्रश्न बरेच लोक विचारतात. इतक्या कॉमनली हा प्रश्न विचारला जातो की यासाठी आपण मुद्दाम एक खास वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. तुमच्या मनात सुद्धा हा प्रश्न आता आला असेल तर त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की तो व्हिडिओ पहा. साखर बंद करून आपण गूळ खाऊ शकतो, कारण गूळ खूप हेल्दी आहे असा बऱ्याच लोकांचा समज आहे. तर आजकाल जो गूळ आपल्याला बाजारामध्ये मिळतो त्याच्यामध्ये आणि साखरेमध्ये फारसा फरक नाही. त्यामुळे साखरेचा वापर बंद करून गुळाचा वापर करणं किंवा आर्टिफिशियल स्वीटनर्सचा वापर करणं यासारख्या गोष्टी आपण टाळायला हव्यात. मग आता एखाद्या वेळेला ज्या वेळेला आपल्याला काहीतरी गोड खावंसं वाटतं, अशा वेळेला मग नेमकं काय करायचं, काय खायचं? तर अशा वेळेला नैसर्गिक स्वीटनर्सचा आपण वापर करू शकतो. आता म्हणजे नेमके कुठले कुठले पदार्थ, तर दालचिनी आपण वापरू शकतो, दालचिनीची पावडर आपण यूज करू शकतो किंवा अंजीर, खारीक यासारखे पदार्थ आपण वापरू शकतो. या पदार्थांना त्यांचा त्यांचा एक नैसर्गिक गोडवा आहे. ज्येष्ठमधाचा वापरसुद्धा आपल्याला करता येतो किंवा खजूरचा पल्प बनवूनसुद्धा तुम्ही ठेवू शकता. या सगळ्या गोष्टी जर थोड्याशा प्रमाणात आधेमध्ये जर तुम्ही वापरल्यात तर त्यामुळं आपल्या टेस्ट बड्ससुद्धा चांगल्या प्रकारे सॅटिस्फाय व्हायला मदत मिळते. पण जर तुम्ही डायबेटिक असाल आणि तुमचे ब्लड शुगर्स खूप जास्त प्रमाणात वाढलेले असतील तर अशा वेळेला मात्र या पदार्थांचा वापरसुद्धा जपून करायला हवा. आता पाहूयात नंबर सात आणि सातवी महत्त्वाची टीप, आणि ती म्हणजे ज्या वेळेला साखर आपण आहारातून कमी करत असतो अशा वेळेला आहारामध्ये प्रोटीन्सचं प्रमाण हे पुरेसं असायला हवं. प्रोटीन्स आपण योग्य प्रमाणात घेत राहायला हवेत. त्याचसोबत हेल्दी फॅट्स आणि फायबर्सचं प्रमाणसुद्धा जर योग्य असेल तर अशा वेळेला शुगर क्रेविंग्स खूप कमी प्रमाणात आपल्याला जाणवतात. आता पाहूयात last but not the least number आठ, आठवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे साखर आहारातून पूर्णपणे बंद न करता त्याचं प्रमाण नियंत्रणात ठेवून मग आपण आपला फिटनेस गोल अचीव करू शकतो का? तर याचं उत्तर हो असं आहे. पण साखर आपण नेमकी किती प्रमाणात दररोज घ्यायला हवी, किती प्रमाणात सेफली आपण ती घेऊ शकतो वेट लॉसवर असतानासुद्धा, या सगळ्या गोष्टींसाठी आपण एक वेगळा खास व्हिडिओ केलेला आहे.
तो व्हिडिओसुद्धा तुम्ही आवर्जून पाहायला हवा, कारण या संदर्भातल्या अनेक छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला त्या व्हिडिओमधून समजून येतील. आता आठवी महत्त्वाची टीप आपली जी आहे ती या संदर्भातलीच आहे आणि ती म्हणजे मॉडरेशन. प्रत्येक गोष्ट आपण प्रमाणात घेऊ शकतो. कुठलीही गोष्ट पूर्णपणे बंद करण्याची गरज अजिबात नसते आणि साखरसुद्धा त्याला अपवाद अजिबात नाही. थोडक्यात संयम महत्त्वाचा आहे. पोर्शन कंट्रोल करणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि खूप हेल्पफुलसुद्धा ठरतं. थोडासा तो पदार्थ खाणं किंवा क्वचित प्रसंगी खाणं यासारख्या गोष्टी आपण करू शकतो आणि या गोष्टी आपल्याला खूप फायदेशीरसुद्धा ठरतात. त्यामुळं एकाच वेळेला खूप जास्त प्रमाणात गोड खाणं, दररोज वरचेवर गोड खात राहणं यासारख्या गोष्टी आपण टाळायला हव्यात, कारण आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं ही गोष्ट आपल्याला अपायकारक आहे. आहारामध्ये खूप जास्त साखर घेतल्यामुळं ओबेसिटी म्हणजेच वेटगेनचा त्रास निर्माण होणं, एनर्जी फ्लक्च्युएशन्स जाणवणं, फटीग म्हणजे सतत येणारा थकवा, मूड स्विंग्स होणं, इरिटेबिलिटी होणं किंवा आपल्या स्किनचं एजिंग खूप फास्ट होणं यासारखे त्रास निर्माण होत असतात. त्यामुळं आहारामध्ये साखरेचं प्रमाण हे कमीत कमी ठेवण्याकडे आपण लक्ष द्यायला हवं. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.